मैदान संपन्न झालं, तेही डोळ्याच्या उजेडात. सभापती केसरी सन 2023 आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ 200 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्यातून या ठिकाणी फायनलसाठी 7 गाड्या प्राप्त ठरल्या. त्यामधून आजच्या या मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न अर्जुनाबा देवकर देवकरवाडी या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बाळूमामा प्रसन्न अर्जुनाबा देवकर देवकरवाडीकरांचा पक्षा आणि त्यांच्या जोडीला पारा खंबाळेकरांचा आदर किंग खंड्या. सुंदर गाडी पाहिली. पक्षाने खंड्याची गाडी सुंदर गाडी आणि सुरेश ड्रायव्हर भेंडावलेकरांनी ती आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी.
सभापती केसरी सन 2023 आणि या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी अक्षय संजय जिम्मल गंगोती या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अजय संजय चिंबर गंगोतीकरांचा मल्हार आणि त्यांच्या जोडीला भिवड्या. सुंदर अशी गाडी पाहिली. मल्हार आणि भिवड्याची गाडी सुंदर गाडी आणि काकाणी आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी.
सभापती केसरी घरणीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील 5व्या नंबरचे मानकरी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी MG jewellers Mysore Babushet Mane Garniki या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाबूशेठ माने घरणकी यांचा दोन्ही गाडी पब्लिकचा भितार राजा आणि त्यांच्या जोडीला पळपाला फुटवर बाबा कुटवर यांचा लक्ष्मणराव. सुंदर अशी गाडी आणि विशाल ड्रायव्हरने आजच्या मैदानातील सभापती केसरी 2023 मध्ये या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी घरणीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 4 नंबरचे मानकरी चौथा क्रमांक पटकवला. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी वैष्णवी मोहन मद्रे MM ग्रुप पेठ नाका या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वैष्णवी मोहन मध्ये पेठ नाका MM ग्रुप पेठ नाका यांचा डावीला पाळा राजा आणि त्यांच्या जोडीला पाळा पाळा पैलवान सचिन चव्हाण वाय यांचा 81 81 सेकंद. सुंदर अशी गाडी आणली धोंडराम ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी भव्य आणि दिव्य असं घरणीकरांचं मैदान आणि या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 2 वरती अंकिता रणजित निंबाळकर फलटणकरांचा घरचा साज पाळा उजवीला पाळा नवीन खरेदी पाहिली सुंदर आणि त्यांच्या जोडीला पाळा सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली. सुंदर आणि सर्जाची गाडी सुंदर अशी गाडी आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकराने ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी घरणीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 2 नंबरचे मानकरी द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी विलास पाटील झरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. विलास पाटील झरे अशोक ड्रायव्हर झरेकरांचा आदत किंग डावीला पाळा घाट्या आणि त्यांच्या जोडीला पाळा औरंगाबाद एक्सप्रेस संभाजीराजे मुरुमकरांचा महाकाल. सुंदर अशी गाडी पाहिली घाटी आणि महाकालची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरची मानकरी ठरले.
आणि सभापती केसरी सन 2023 गणिकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले श्री दगडूशेठ प्रसन्न पराळ हर्षलदादा पायगुडे खुर्दे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री रवींद्र प्रसन्न हर्षदादा पायगुडे कर्लेकरांचा आदत किंग डावीला पाहिला. कमी काळात नाव चर्चित असलेला निशाण आणि त्याच्या उजला पाहिला जीवन डावरला सत्कार बार सुरुलकरांचा सुंदर सुंदर गाडी पाहिली निशाण आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी अच्युत ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील एक नंबरची मानकरी.
उपस्थित सर्व.